जिल्हा नियोजन समितीची डीप्यूडीसीची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षी सगळी योजना चारशे सदुसष्ट कोटी रुपयाची होती त्यावेळेला वाढून पाचशे एकोणतीस कोटी रुपयाची योजना या ठिकाणी आहे अतिशय व्यवस्थित अशी चर्चा सर्व लोकप्रतिनिधी आहेत नवीन सदस्य आहेत त्यांच्यामध्ये या ठिकाणी झाली मला वाटतं की आपण तो जिल्हा रुग्णालयाचा विषय या ठिकाणी केला की लातूर अतिशय महत्वाचा विषय आहे त्याच्यामध्ये साडेतीन कोटी रुपये भरून जागा मला त्या ठिकाणी घ्यायची आणि म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत सगळ्या लोकांनी त्याची मागणी केलेली होती साडेतीन कोटी रुपये आपल्याला तर आपण बरा राज्यामध्ये काय म्हणजे मुंबईला जाऊन जर आपल्याला काही त्याच्यामध्ये करता येत असेल काही अडचणी पण आहेत टेक्निकल त्या सॉल्व्ह दोन दिवसात तीन दिवसात त्या करा मंगावून माझ्याकडे या असं अधिकाऱ्यांनी मी सगळ्यांनी सांगितलं मला वाटतं आठवडाभरामध्ये हा विषय निश्चित मार्गी लागेल आणि तो मार्गी लावून हे हॉस्पिटल लोकांसाठी आपल्याला कसं त्या ठिकाणी करता येईल कारण आरोग्याच्या खूप मोठ्या अडचणी या ठिकाणी आहेत गरीब माणसासाठी हे जे हॉस्पिटल आहे ते अतिशय महत्वाचं आहे असं सगळ्या लोकांचं म्हणणं आहे आणि म्हणून हा प्रश्न आम्ही लगेच या आठवड्याभरामध्ये मार्गी लावू या या ठिकाणी आज शिक्षणाचे प्रश्न असतील आरोग्याचे प्रश्न असतील कायदा सुव्यवस्था असेल काही अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये काही अं तक्रारी या ठिकाणी केल्यात सगळ्या विषयांवर चांगली चर्चा या ठिकाणी झाली आणि बहुतांशी प्रश्न या चर्चेतून त्या ठिकाणी आहेत त्या या बजेटच्या संदर्भामध्ये एकोणतीस कोटी रुपयाचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ या सगळ्यांचं एस्टिमेट करून टेंडर करून त्याचा कार्या आदेश जो आहे म्हणजे ऑर्डर जे आहे ती तात्काळ देऊन कामाला आपण सुरुवात करावी कारण आता आचारसंहिता समोर आहे आणि आचारसरी कुठे येता कामा नये सगळ्या सूचना आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत मला वाटतं की लवकरच महिनाभरामध्ये सगळ्या तांत्रिक बाजू पूर्ण होतील बाबी पूर्ण होतील आणि आम्ही कामाला सुरुवात त्या ठिकाणी करतो